नमस्कार मंडळी, आज बैलगाडी क्षेत्रातील काळा दिवस बोलता येईल, कारण आज बैलगाडी क्षेत्राला एक मोठा धक्का बसला आहे. अमित भादले यांचा चालू सीझनचा बादशाह, जसं वन बी एच के फ्लॅटचा मानकरी शंभू आणि चिमण्याने नाव केलं, तसंच खूप कमी काळात नाव करणारा त्यांच्या दावणीतील वादळ मागच्या दोन महिन्यापासून मित्रांनो आपला मैदानात दिसत नव्हता. खूप चर्चा चालू होती की वादळ नक्की कुठं आहे. तर मित्रांनो, वादळ हा आजाराशी झुंज देत होता आणि आज वादळला मित्रांनो देवाज्ञा झाली. आज आपल्याला सर्वांना सोडून वादळ देवाघरी गेला. खरोखर मित्रांनो टॉपचा नंदी होता, आजाराशी झुंज देत होता. पुसेगाव मैदान झाले, याच्या आधीची सुद्धा मैदानं झाली, परंतु खूप चर्चा होती की हा वादळ नक्की आहे कुठे. तर मित्रांनो वादळ आजाराशी झुंज देत होता. त्याला अखंड बैलगाडा प्रेमी असतील आणि या बैलगाडी क्षेत्राकडून भावपूर्ण श्रद्धांजली. खरोखर आजचा दिवस बैलगाडी क्षेत्रातील काला दिवस बोलता येईल, कारण टॉपचा नंदी होता मित्रांनो.